नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. प्रसंग करिअर अकॅडमीच्या वतीने कल्याणकारी लोकराजा राजश्री शाहू महाराज यांची 100वी स्मृती दिनानिमित्त समता वर्ष पर्वाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याणकारी लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या 100व्या स्मृती दिनानिमित्त सामाजिक न्याय विभागाच्या वतीने सामाजिक समता वर्ष पर्व या कार्यक्रमाअंतर्गत बार्टी प्रशिक्षण केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रम अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे बार्टी व प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था जयपूर दिल्ली जिल्हा वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसंग करिअर अकॅडमीच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण केंद्र वाशिम येथे लोकराजा राजश्री शाहू महाराज यांची 100वी पुण्यतिथी बार्टीचे अधिकारी यांच्या उपस्थितीत व प्रसंग अकॅडमीचे संचालक डॉक्टर गजपाल इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 6 मे 2022 रोजी समता वर्ष पर्वाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राजश्री शाहू महाराज यांची 100वी स्मृती दिनानिमित्त प्रसंग अकॅडमीच्या वतीने 100 सेकंदांची आदरांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक अमोल पाईकराव होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून प्रकल्प समन्वयक सतीश इंगोले व प्रसंग अकॅडमीचे मनीषा रामानी, निलेश इंगोले, प्राध्यापक पल्लवी पखाले, प्राध्यापक अमोल बोरकर, प्राध्यापक निलेश इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते. राजश्री शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी 100 सेकंद मौन धारण केले व राजश्री शाहू महाराज यांच्या जीवनाचे विविध पैलू व लोककल्याणकारी कार्याचा स्मरण करत विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक कार्याचा उलगडा केला. यावेळी मनीषा मोरे, महेश भागत, तुषार खडसे, शिल्पकार तायडे, आकाश उंदरे, मयूर भालेराव, दीपक पखाले, सोनाली खंदारे, मनोज अंबोरे, धर्मानंद मनवर, सुमेध वर्डे, राम हटकर या विद्यार्थ्यांनी राजश्री शाहू महाराज यांच्या ऐतिहासिक कार्याचा आपल्या मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक अमोल पाईकराव यांनी सांगितले की आज आपण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने ओळखतो, कारण यांनी इथल्या तळागाळातील लोकांच्या प्रश्नावर नव्हे तर माणूस म्हणून माणसासारखी वागणूक मिळावी म्हणून आपले सर्व आयुष्य खर्च केले आहे.
प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था राजर्षी शाहू महाराज यांच्या 100व्या स्मृतिदिन समता वर्ष पर्व म्हणून साजरा करणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीक्षा इंगोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन बोरकर सर यांनी व्यक्त करीत कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.